आज आपण Science Wall अंतर्गत एक सोपा प्रयोग करणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागतं ते काय आहे तर ग्लास, मेणबत्ती, एक इनोची पुडी. जर तुमच्याकडे नसेल तर आपण खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल, काडीसपिटी आणि पाणी. बघा, आपण जर मेणबत्ती पेटवली इथं धरली तरी ती पेटतच राहते. विजली का मेणबत्ती? नाही. मग आता आपण बघा काय करतोय, मेणबत्ती विजते का ती पाहूया. ह्याच्यात तसंच पाणी राहू द्या आणि दुसऱ्या जी बाटली आहे, ग्लास आहे, त्यात आपण काय टाकूया, इनो टाकूया. आता बघूया विजते का. काय झाले? का विजली असेल रे? बघा अजून एकदा आपण बघूया. पाण्यात आपण धरली, पाण्याच्या वर धरली तरी विजते का? नाही. आता इथं बघा, आता विजते का? आता विजणार नाही, कारण का रे? बघा विजते का? आपण थोडं त्यात हे टाकूया. बघा काय झालं असेल. काय काय मिसळलं पाण्यात आपण? काय वस्तू मिसळल्या? पाणी आणि इनो मिसळला. मग काय झालं असेल? काय तर झालं असेल का नाही? मिश्रण तयार झालं का नाही? पाणी आणि इनो मिसळल्यामुळे काय झालं? कार्बन डायऑक्साईड तयार झाला. आणि कार्बन डायऑक्साईड तयार झाल्यामुळं काय झालं? ही मेणबत्ती विजली. आपण सुद्धा बघा ना, फुकल्यानंतर मेणबत्ती मी पेटवली, मेणबत्ती आता आहे, मी फुकली, काय झाली? विजली. म्हणजे आपल्या तोंडातून सुद्धा कुठला तर वायू आलाय का नाही बाहेर? हा, त्याप्रमाणे पाणी आणि त्यात इनो मिसळल्यामुळं एक मिश्रण तयार झालं आणि ते कुठलं झालं? Carbon dioxide.